या ठिकाणी आपण आता पंप चालू करून बघतोय की पाण्याचा प्रेशर किती आहे. नमस्कार मित्रांनो, आज आलो आपण शेतावरती आणि तुम्ही पाठीमागे बघू शकता आमचा सोलर पंप आपण इथे बसवला आहे. तर आमचे मित्र विलास दरगुडे यांच्या शेतावरती आपण हा सोलर पंप बसवला आहे. तर सोलर पंप हा बसवण्यासाठी काय प्रोसेस होते, त्यांनी त्यासाठी काय काय केलं, काय कागदपत्राची पूर्तता केली, आपण हे सर्व आज त्यांच्याकडे जाणून घेणार आहोत. या पंपाबद्दल त्यांचा अनुभव कसा आहे, त्यांना आतापर्यंत काय काय अडचणी आल्या, त्याबद्दल सर्व माहिती आज त्यांच्याकडनं आपण जाणून घेणार आहोत. तुम्ही आतापर्यंत हा जो सोलर पंप कंपनीकडे तुम्हाला मिळाला आहे त्यासाठी सुरुवातीपासून आमच्या सर्व जे लाभार्थी जे पण कोणी ऐकताय व्हिडिओ त्यांना काय सांगू शकताल, त्यासाठी काय प्रोसेस आहे, त्यांना त्यासाठी काय करावं लागेल, तर तुम्ही याबद्दल मार्गदर्शन करा त्यांना.
अ, सर्वप्रथम अ, आपला जो शेतीचा जो उतारा आहे तो लागतो सर्वप्रथम.
हा, तो तर ओके,
नंतर आपल्याला आधार कार्ड आपलं स्वतःचं आणि दोन पासपोर्ट फोटो लागतात आणि ही प्रोसेस आपल्याला सेल्स सेंटरवर जाऊनच करावं लागते.
अच्छा, ओके. आज एकंदरीत म्हणजे तुम्ही ऑनलाईन सर्व ही प्रोसेस केली तर तर मला एक सांगा, ऑनलाईन केल्यानंतर तुम्हाला एकंदरीत किती दिवसाचा कालावधी या सर्व इथपर्यंत येईपर्यंत लागला असेल?
हो, केली होती. मला जवळजवळ अ, माझ्या हिशोबाने तर मी तर म्हणतो मला सहा महिन्याचाच पंप मिळाला.
अच्छा
इतर म्हणजे इतर कस्टमरपेक्षा माझं लवकर काम झालेलं आहे.
अच्छा, म्हणजे एकंदरीत फॉर्म भरल्यापासून तर सहा महिने तुम्हाला वेळ लागला तो फिट.
स हो, इतर इतर कस्टमरला एक वर्षाचा कालावधी लागतो आणि मला इथं सहा महिन्याचा कालावधी लागला.
अच्छा,
कारण कारण असं आहे, जमीनचा उतार माझा सेपरेट होता आणि मला जैन इरिगेशनचा पंप त्यांनी हा हो, जैन इरिगेशनचा
ओके, अच्छा अच्छा, जैन आपलं जैन इरिगेशन पंप मिळालं. तर तुम्ही बघू शकता त्यांनी ऑनलाईन माध्यमातून जेव्हा फॉर्म भरला त्यानंतर एकंदरीत सहा महिने हा वेळ त्यांना लागला आणि सहा महिन्यानंतर त्यांना हा सर्व सेटअप कंपनीच्या लोकांकडनं इथं बसून दिला. तर अजून एक त्यांच्याकडनं आपण माहिती जाणून घेऊया की त्यांना हा पंप बसवण्यासाठी एकंदरीत किती खर्च आला होता, तर तुम्हाला किती खर्च आला होता ह्या पंपासाठी इथे?
मला तेवीस हजार सातशे नव्याण्णव रुपये खर्च आला होता साधारण.
अच्छा, ओके, म्हणजे त्यांना आणि याच्यानंतर तुम्हाला अजून कुठे काही पैसे खर्च झाले की फक्त यातच सर्व तुमचं फिट झाला पंप वगैरे?
हो, सगळं फिट झालं.
अच्छा, तर तुम्ही बघू शकता की तेवीस हजार सातशे रुपये अशी एकंदरीत त्यांना रक्कम ही त्यांना ऑनलाईन भरावी लागली आणि त्यातच तुम्हाला हा सर्व सेटअप त्यांनी कंपनी इथं बसवून दिला आहे. तर आपण बघूया या पंपाची कॅपॅसिटी कशी आहे, याचा पाण्याचा प्रेशर कसा आहे आणि यामध्ये बसवलेल्या ज्या प्लेटा असतील, ज्या वायरी असतील, जो काही सेटअप असेल हा कसा आहे, कुठल्या कंपनीचा आहे आणि याच्यामध्ये काय काय सेटिंग त्यांनी केलेली आहे, आपण एकंदरीत पुढच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघून घेऊया.
जास्त पॉवरफुल मोटर आहे, कारण जास्त पाणी देते आपल्याला.
अच्छा अच्छा अच्छा, बघा तुमचं त्यांच्याकडनं आपण त्यांचे अनुभव ऐकतोय. त्यांनी बाकीकडे कुठे पाहिले असेल अदर कंपनीचे पण त्यांनी पंप पाहिले असतील सोलर पंप, तर त्याचा आणि त्याचा जो जो फरक आहे तो त्यांनी सांगितलाय.
खूप खूप फरक आहे.
हा, तर त्यांनी सांगितलं की हा जैन पंपाचा त्यांना फरक जाणवला आहे, जो अनुभव जाणवला आहे, त्यांनी सांगितलं की याचा तर खूप फरक आहे आणि याचा प्रेशर पण चांगला आहे. तर आपण एकंदरीत डायरेक्ट बघूनच घेऊया की पंप पाण्याची कॅपॅसिटी किती, हा किती प्रेशरने पाणी मारतो. चला बघून घेऊया. तुम्ही बघू शकता इथे त्याचं स्टार्टर दिलेलं आहे. त्या स्टार्टरमध्ये हा त्याचा ऑन ऑफ स्विच आहे, तुम्ही ते बघू शकता. हा ऑन आणि ऑफ स्विच आहे. हा ऑन आणि ऑफ स्विच असा चालू केलं की तुम्ही बघू शकता हा ऑन झालेला आहे, इथं बघू शकतात. हा पण ऑन केलेला आहे. इथे ऑन केल्यानंतर तुम्ही बघू शकता इथे हा पण ऑन केलेला आहे. हा त्याचा स्टार्टर आहे आणि ऑन केल्यानंतर तुम्ही बघू शकता इथे ही जी मोटर आहे, तुम्ही बघा पाणी आलेलं आहे. हे बघा, हे पाणी इथे आलेलं आहे, तुम्ही बघू शकता.
या प्रकारे हा असं चालू झालेला आहे, तुम्ही बघू शकता. त्याप्रमाणे तुम्ही बघा, ही जी वायर आहे, जी त्यांनी कंपनी त्यांना जी वायर दिली आहे तुम्ही बघू शकता. ही जी केबल तुम्हाला मी जरा वेळा दाखवतो, ही बघा तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसत असेल सिग्मा सिग्मा कंपनीची जी केबल आहे तुम्ही त्यामध्ये व्हिडिओमध्ये बघू शकता. बघा इथे तुम्हाला दिसतंय ही सिग्मा कंपनीची केबल्स त्यांनी दिलेली आहे. ही चार चार स्क्वेअर एम एम अकराशे व्होल्ट कॅरी करणारी ही केबल आहे. अतिशय चांगल्या प्रकारची केबल ही सिग्मा कंपनी त्यांना प्रोव्हाइड केली आहे. त्याप्रमाणे तुम्ही बघू शकता हा हे जे स्टार्टर आहे हे जैन सोलर पंप यांनीच प्रोव्हाइड केलं आहे, तुम्ही ते बघू शकता. त्यांना तुम्ही अजून इथे बघू शकता की जी प्लेट्स आहे त्या प्लेट्स तुम्ही बघू शकता. बघा तुम्हाला दिसाल त्याच्यामध्ये ह्या प्लेट्स जी कंपनी आहे म्हणजे नाव असं होता in solution green energy private limited ह्या कंपनीने त्यांना दिलेलं आहे. त्यानंतर तुम्ही इथे बघू शकता ही सर्टिफाईड केलं आहे जैन इरिगेशन पंप जे आहेत, जैन इरिगेशन सिस्टम त्यांनी हे सर्टिफाईड केलेलं आहे. त्यानंतर तुम्ही आता अजून बघू शकता की अशा प्रकारे पूर्ण त्यांचा सेटअप आहे आणि हे तुमचं पूर्ण फाउंडेशन आहे, ते तुम्ही पूर्ण बघू शकता की असा पूर्ण त्यांचा पंप जो आहे तो पूर्णपणे इथे तुम्हाला दिसू शकतो व्हिडिओमध्ये. अशा प्रकारे त्यांनी पूर्ण सेटअप पंपास त्यांनी इथे बसवलेला आहे. तुम्ही बघू शकता ही पंपची पाठीमागची बाजू आहे आणि वर तुम्ही बघू शकता या सोलर प्लेट बसवला आहे आणि हा पूर्ण जो आहे हा त्याचा सेटअप आहे. तुम्ही बघा इथे त्यांनी स्टार्टर लावलेला आहे आणि तुम्ही माझ्या मागच्या बाजूला बघू शकता इथे जी विहीर आहे त्या विहिरीत त्यांनी सध्या हा पंप बसवला आहे. त्यात तुम्हाला आम्ही दाखवणार त्याचा प्रेशर किती आहे काय आता.
पंप सर्वप्रथम आता ह्या स्टार्टरमध्ये हे जे स्विच आहे हे खालतील, हां, हे या बाजूने स्विच आहे, हे स्विच फक्त असं ऑन करायचं आहे.
अच्छा बघा तुम्ही बघू शकता इथे त्यांनी स्विच दिले. ओके
असं ऑन केलं लगेच पंप स्टार्ट होतो.
ओके अच्छा बघू शकता त्यांनी तो स्विच आपला ऑन करून दाखवला आहे आणि इथं तुम्ही बघू शकता की या पाठीमागे बघा हा पंप जो आहे हा चालू झालेला आहे.
स्टार्ट.
या ठिकाणी आपण आता पंप चालू करून बघतोय की पाण्याचा प्रेशर किती आहे. अशा प्रकारे हा पाण्याचा प्रेशर इथं दिसतोय. ठीक आहे, आपण पुढची माहिती जाणून घेऊया. तर तुम्ही बघू शकता पंपच्या पंप पाठीमागच्या बाजूला आलेलो आहे आणि ह्या जो तुम्हाला जो पोर्शन दिसतोय हा सर्व एरिया हा पंपच्या पाठीमागचा बाजू आहे, जे आपण सेफ्टी बाजू म्हणतो. त्यात तुम्हाला कंपनी स्टार्टर फिट करते. तुमचा पॅनलचा बॅक एंड जो दिसतो तुम्हाला तो तिथं फिट केला जातो. तुम्ही खाली जे फाउंडेशन आहे, जे पंप बसवण्यासाठी फाउंडेशन केलं जातं ग्राउंडला, ते फाउंडेशन त्यांनी दिलेले आहे. तर हा सर्व तुमचा पाठीमागचा एरिया आहे तुम्हाला दाखवतोय. त्यात त्यांचं बघा स्टार्टरचं आहे, ही जी केबल आहे ही तुम्ही एक केबल बघू शकता. ही जी केबल आहे ही तुम्हाला मोटरकडे गेलेली आहे आणि जी दुसरी केबल जी आहे बघा इथे दिसते तुम्हाला व्हिडिओमध्ये, ह्या दोन साईडच्या केबल हे लाल आणि काळी ज्या प्लस मायनस होते तुम्ही पंपाकडनं हे स्टार्टरमध्ये आलेलं कनेक्शन आहे. तर असं एक कनेक्शन आहे, हे तुम्हाला मी पुढे व्हिडिओच्या माध्यमातून सांगणारच आहे. तर आपण आपल्या भाऊंना विचारूया की तुमचा जो आतापर्यंतचा अनुभव आहे, जो मी आतापर्यंत तुम्हाला पंपापासून मिळाला आहे, तर तो एकंदरीत सांगा कसा आहे.
अडचण यायला चालू व्हायला की ऊन आहे, आपण तुम्हाला पाणी मिळत नाहीये किंवा प्रॉपर प्रेशर मिळत नाही, अशा काही तुम्हाला आता अडचणी आल्या आहे कुठल्या?
नाही नाही तो तो नाही नाही. आता एक हप्त्यापासून पंप बसवलेला आहे ना, तर ऊन पडतंय तरी पंप स्टार्ट होतो चांगल्या प्रकारे, चांगला फोर्स येतो आहे आणि थोडी सावली पण असली, हप्ता आबट आलं त्यावेळेस पण पंप चांगल्या पद्धतीने साथ देतो.
अच्छा. अच्छा, आणि मला सांगा आता बघा, आपण जो पाण्याचा प्रेशर पाहिला मगाशी, तर तो आपण जागेवर पाहिला, असाच प्रेशर तुम्हाला उंच टेकडावरती मिळतोय का?
हो, मिळतो ना.
हां, म्हणजे त्यात काही पाण्याचा प्रेशर वगैरे कमी होतोय का?
नाही, कमी काहीच नाही.
म्हणजे अच्छा,
कारण कंपनीचं एक काय असतं, नाव असतं, जसं आपण ओसवाल कंपनी, बाकीच्या वगैरे त्या कंपन्या असतात, कंपनी लोक ही कंपनी भारी, ती कंपनी भारी, तसं काही नसतं.
बरोबर. अच्छा,
सगळ्या कंपन्या सारख्याच असतात, फक्त एवढंच आहे कंपनीचं मटेरियलचं हेवी असतं. काही कंपन्यांचं मटेरियल नाजूक असतं.
ओके,
जसं आता आपण ही जैन ॲग्रिगेशन कंपनी लिमिटेडची, ही कंपनी सगळ्यात ब्रँडेड आणि एकदम मजबूत साठा आहे म मटेरियल आहे कंपनीचं.
बरोबर बरोबर.
आणि ह्या कंपनीचा जो साठा आहे आणि जो हा बॅकअप आहे हा खूप स्टँडचा, तर हा खूप जबरदस्त दिलेला आहे कंपनीने.
हां,
मग मला हाच पंप जास्त आवडला आणि मी चॉईस करताना पण हाच पंप निवडला, कारण मला भरपूर चॉईस होत्या करायला, पण मी तो नाही निवडला.
अच्छा अच्छा, ओके, बरं,
मी हा का निवडला, कारण जैन कंपनी ही सगळ्यात मटेरियलपेक्षा मटेरियल त्याचं चांगलं आहे आणि ओरिजिनल आहे, त्यामुळे मी कंपनी जॉईन केली.
चांगलं आहे. अच्छा, नाही, ओके, ठीक आहे. म्हणजे जैन पंप एकंदरीत सर्व कंपनीपेक्षा तुम्हाला चांगला वाटला.
हो, चांगलं वाटलं.
म्हणजे आतापर्यंत जी सर्व्हिस जी आहे, म्हणजे जी आपण म्हणतो यांना जे दिलेले डीलर वाटून दिले, तर डीलर जे आहे जैनचे, हे पण तुम्हाला चांगले रिस्पॉन्स देत आहे.
हो हो
तर जे फाउंडेशन आहे आतापर्यंत, जे सपोज काही वारा वावदन आला असेल किंवा खूप जोराचा पाऊस आला असेल, तर याच्याने काही तुमचं फाउंडेशनला काही त्रास झालेला आहे का काही असं?
हो, चांगलं चांगलं. नाही, काहीच नाही, अजून तरी काहीच नाही.
अच्छा अच्छा, कुठल्या प्लेटला वगैरे काही त्रास झालेला आहे?
नाही, काहीच नाही, काहीच नाही.
अच्छा, आणि आता मागे एक व्हिडिओ पाहिला ग्रुपवरती, बराच व्हिडिओ शेअर झाला होता की एका व्यक्तीला शॉक लागूनचा मृत्यू झाला होता. तो आलाय कुठला काय?
नाही, शॉक शॉक ज्या व्यक्तीला लागला तो मी पण माझ्या व्हॉट्सअपला बघितला होता.
हां,
तो विषय असा होता की स्विच चालू असताना ज्या व्यक्तीने स्विच चालू असताना ओल्या कपड्याने त्यांनी जो प्लेटला हात लावला, त्यामुळे त्याला जास्त करंट बसला गेला आणि तो जागेवर त्याचा मृत्यू झाला.
अच्छा अच्छा, बरं. बघा मित्रांनो, हे पण महत्वाचं आहे. आता हे स्वतः शेतकरी हे वापरताय आणि बराच गैरसमज या पंप.
आणि आणि माझं एक व्यक्तिमत्व असं आहे की कोणताही शेतकरी असो, कोणताही पंपवाला शेतकरी म्हणा, कोणी असेल कस्टमर असेल, त्याला याची माहिती नसेल तर त्याने लिंकद्वारे याची माहिती करून घ्यावी, कारण ही खूप गरजेची आहे.
हां बोला. बरोबर बरोबर.
याच्यानंतर तुम्हाला एक सांगतो, ही जी आर्थिंग आहे, ही जी आर्थिंग लावलेली, ही आर्थिंग पावसाळ्यामध्ये वीज कॅच करते आर्थिंग, त्यामुळे इथं ओलावाही नको जास्त आणि आजूबाजूने याला तार कंपाऊंड केलं पाहिजे.
अच्छा, बरोबर. तुम्ही आर्थिंग बघू शकता, इथे आर्थिंग आहे. अच्छा, ओके,
आता मी करणार आहे एवढ्या दोन तीन दिवसात, कारण याला साडेचार हजार व्होल्टेजचा असतो याचा, म्हणजे जसं आपण थिन फ्रीज थिन फेजचा जो मोटर असती तिला करंट कमी लागतो, झटका बसतो झटका बसतो पण तो सोडून देतो.
अच्छा, ओके, बरोबर. हो, दोनशे तीस वोल्ट, बरोबर, दोनशे तीस वोल्टवर चालतंय.
तसं याचं नाही, जाग लावून धरती, त्यामुळे त्याचा जागेवर जीव गेला असं.
अच्छा, बरोबर. बघा आता हे महत्वाचं आहे की कशामुळे काय होतं, तुम्हाला हा पंप फरक, आपण हा जो पंप आहे हा डी सी करंटवरती वर्क करतो आणि आपण ज्या मोटर वापरतो विहिरीमध्ये ज्या ए सी करंटवर वर्क करतात, ए सी आणि डी सीमध्ये हाच फरक असतो की त्याचं व्होल्टेज आणि करंट हा डिफरन्स असतो.
डी सी करंट.
व्होल्टेज जे असतं ते शॉक लागल्यानंतर काही वेळानंतर सोडून देतं माणसाला, असं त्यांचं म्हणणं आहे. आणि डी सी करंट जो असतो हा माणसाला एक तर पकडून ठेवतो, त्यामुळे जेणेकरून माणसाचा काही अपघात होतो, त्यातनं माणसाचा दुर्दैवी मृत्यू होऊ शकतो. तर ही जी काळजी त्यांनी सांगितली आता प्रकारे तार कंपाऊंड करणं, ओला फडक्याने न पुसणं, नंतर तुम्ही खाली बघू शकता की ओला असताना इथं न येणं, या काळजी तुम्हाला इथं घ्यावं लागणार आहे.
आणि
हा बोला.
आणि सर्वात परत महत्त्वाची गोष्ट म्हणजे जोपर्यंत प्लेटवरती धुके पडतात, म्हणजे दोन दैवर पडतात, त्यावेळेस प्लेटला कधीच हात लावायचा नसतो.
हां,
ज्या वेळेस पूर्णपणे ऊन पडेल त्याच वेळेस ते पाणी शोषून घेतलं जातं प्लेटमधून, तोपर्यंत आपण हातही लावायचं नाही आणि याच्याजवळ पण यायचं नाही पंपाजवळ.
अच्छा अच्छा, बघा त्यांनी पण ते सांगितलं की सकाळी बरेच शेतकरी शेतावर आल्यावर त्याला दैवर पडलेलं दिसतं.
तिची आपण काळजी घ्यायची. हां, ते कपड्याने मारता बा असं.
दैवर हां, ते म्हणतात की ते तुम्ही हात लावून न पुसता ते जेव्हा ऊन पडेल ते ऑटोमॅटिक ते प्लेट त्या शोषून घेईल, जेणेकरून तुम्हाला काही त्याचा त्रास होणार नाही.
शोष नाही.
आणि
आणि कोणी प्लेटवरती कपडा घेऊन बाबा आता घाण आहे किंवा पाण्याचा ओलावा आहे आपण पुसून घेऊ आणि आपली प्लेट नंबर लगेच आपली मोटर स्टार्ट होईल, हा विचार करता कामा नाही. फक्त एकच काळजी घ्यायची, मोटर आपल्याला आठला चालू करायची असेल तर अर्धा तास लेट चालू करायची, कारण उन्हाचे धुके ऊन पडल्यानंतर या जे धुके प्लेटवरचे हे पूर्ण प्लेट शोषून घेते.
अच्छा,
आपण काय करायचं पाहिजे, स्विच ऑफ करायचं आहे सर्वप्रथम.
ओके,
स्विच ऑफ केल्यानंतर आपण कपडा घेऊन पुसू शकतो. ही काळजी आपण लक्षात घ्यायची काळजी, बाकी काय नाही.
अच्छा अच्छा, बघा त्यांनी सांगितलं की स्विच ऑफ केला म्हणजे तुमचा जो येणारा प्रवाह आहे विजेचा, जो काही डी सी करंट आहे तो बंद होणार आहे आणि बंद झाल्यानंतर तुम्ही त्याच्यावर जे काही तुम्हाला काम करायचं आहे ते तुम्ही करू शकता.
हां, बरोबर करू शकतो.
मला अजून सांगा, तुम्ही शेतकऱ्यांपर्यंत काय मेसेज देऊ शकता? शेतकऱ्यांनी अजून ह्या गोष्टी करायला पाहिजे का? बऱ्याच शेतकऱ्यांच्या मनामध्ये एक संदर्भ निर्माण झाला आहे की याला करंट लागतो, मृत्यू होतो, शॉक लागून अजून काही दुसरा त्रास होतो. तर तुम्ही जी काही गोष्टी काळजी घ्यायला सांगितली, तर मला सांगा शेतकऱ्यांनी याबद्दल काय करायला पाहिजे?
माझं सर्व असं बहुमत आहे की ज्या ग्रामीण भागामध्ये जशी आठ घंटे लाईट असती आणि आठ घंटे बारा घंटे लाईट नसती, तर त्या शेतकऱ्यांना याची खूप अत्यंत गरज आहे.
बरोबर बरोबर
का गरज आहे की दिवसभर शेतकऱ्यांना राब राब राहावं लागतं शेतामध्ये, तर मग राब राब राबवून रात्री परत लाईट आल्यानंतर बारा वाजता किंवा अकरा वाजता लाईट येते ग्रामीण भागामध्ये.
बरोबर, शेतावरती हा
तर ह्या पंपाची एकच खास गोष्ट अशी आहे की हा पंप दिवसभर म्हणजे सकाळी स सूर्य उगवल्यापासून तर मा मावळेपर्यंत हा पंप म्हणजे आपल्याला पाणी देतो.
पाणी देतो.
तर जेणेकरून काय होतं की दिवसभर आपण पाणी भरून संध्याकाळी आपल्या आपल्या घरी आपण जाऊ शकतो.
ओके, जाऊ शकतो. बरोबर
तर असे अनेक जणांचे बळी गेलेले की ते दिवसभर शेतकरी कष्ट करून रात्री बारे उभं राहतात, पाणी भरतात आणि त्यांना जर काही बहुमतला मिळतही नाही आणि त्यांच्या शेताचं
बरोबर बरोबर. आणि रात्री बेरात्री पाणी भरणं, रात्री म्हणजे आपण जे जनावर असतं, रात्रीचे जनावर असणं किंवा साप वगैरे निघणं, याचा पण लोकांना त्रास होऊन त्याचा काही मोठा अपघात होऊ शकतो.
हा वाघ म्हणा, हां
तर तुम्हाला या पंप बसल्यानंतर रात्री बेरात्री शेतावर पाणी देण्याचं काम हे राहणार नाही तर.
होऊ शकतो. नाही, मला मला आहे ना मला पंप बसवल्यापासून मला रात्रीची काही गरज पडलीच भासलीच नाही मला गरज. का भासली नाही?
अच्छा
कारण पंप माझा दिवसभर चालतो, माझा दिवसामध्ये पंपावर दिवसभरात एक एकराचं रान पुढं माझं भरणं होऊन जातं.
अच्छा, म्हणजे पाणी देण्याचं काम तुमचं सर्व दिवसात होऊन जातं, तुम्हाला रात्री येण्याची गरज पडत नाही तर.
हो, होऊन जातं, त्यात गरज पडत नाही. तर माझ्या हिशोबाने तरी ग्रामीण भागामध्ये प्रत्येक शेतकऱ्याने हा पंप घेतलाच पाहिजे आणि त्यांनी हा पंपाची दक्षता बी घेतली पाहिजे, याची काळजी घेतली पाहिजे आणि त्यांनी याचे जे सर्वे करून फॉर्म भरून त्यांनी सरकारची जी योजना आहे ही फायदा घेतला पाहिजे.
अच्छा अच्छा अच्छा, तुझा फायदा घेतला पाहिजे.
कारण प्रत्येक घरी सरकारची जे मागेल त्याला पंप सौर पंप आहे ही योजना चालू आहे, याची खूप खूप लोकांनी प्रतिसाद देऊन याचा पंप आपला स्वीकार केला पाहिजे आणि याचा पंपाचा यूज व्यवस्थित केला पाहिजे, हे मला सांगणं पाहिजे, काही सांगणं नाही.
हां हां, ही योजना चालू आहे, बरोबर, घेतलं पाहिजे. ओके, चालेल. बघा तुम्ही, त्यांनी सांगितलं आहे की सरकारचं अनुदान या पंपाला मिळतंय. मग त्यांनी ते क- पंपाबद्दलची जी त्यांनी रक्कम आहे ती त्यांनी सांगितली. तर याला गव्हर्नमेंट, तुम्हाला मी व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो की गव्हर्नमेंट या पंपासाठी, सोलर कृषी पंपासाठी तुम्हाला नव्वद टक्के अनुदान देत आहे आणि दहा टक्के जी रक्कम आहे ही शेतकऱ्याला भरायची. तर अतिशय चांगला हा उपक्रम शासनाने राबवला आहे आणि त्यांनी सांगितल्याप्रमाणे ग्रामीण भागात तर खरंच गरज आहे या गोष्टीची. तर मलाही या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यापर्यंत न्यायचं आहे की प्रत्येक शेतकऱ्याने तुमच्या आजूबाजूचे जे कोणी ऑनलाईन सेंटर असेल ते जाऊन याबद्दलची माहिती घ्यावी. याबद्दल तुम्हाला काय काय डॉक्युमेंट लागतं हे तुम्हाला त्यांनी सांगितलं आहे, ते तुम्ही त्याची पूर्तता करून हा ऑनलाईन फॉर्म तुम्ही भरून घ्यावा आणि नक्कीच प्रत्येक शेतकऱ्यांनी हा पंप आपल्या विहिरीवर बसवावा, जेणेकरून जे पण तुम्हाला याच्याबद्दलच्या ज्या अडचणी त्या दूर होतील रात्रीच्या आणि तुम्हाला याचा फायदा हा नक्कीच होईल. तर धन्यवाद, तुम्ही आम्हाला तुमचा अनमोल वेळ दिल्याबद्दल.
आभार आहे.
नक्की धन्यवाद सर्व मंडळींना, तुम्ही हा व्हिडिओ इथपर्यंत ऐकल्याबद्दल. तर नक्कीच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार.